नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ बाजारात लाखोंची उलाढाल, तरीही सुविधा शून्य. बाजार समितीची मनमानी वसुली सुरूच, शेतकरी व्यापारी संतप्त. माडग्याळ येथील आठवड्याच्या शेळ्या मेंढ्या बाजारात दर आठवड्याला लाखो रुपयांची उलाढाल होत असली तरी बाजार समितीकडून मूलभूत सुविधांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांकडून शेतकरी व व्यापाऱ्यांकडून शुल्क वसुली मात्र मोठ्या प्रमाणावर केली जासू जात असून सुविधा शून्य आहेत. दर शुक्रवारी भरणाऱ्या या बाजारात जत, मिरज, इस्लामपूर, कवठे महांकाळ, आटपाडी, तासगाव, कर्नाटक राज्यातील परिसरातून शेकडो व्यापारी व शेतकरी सहभागी होतात. बाजारात शेळ्या, मेंढ्या, जनावरे खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर होत असून लाखोंची उलाढाल इथं नोंदवली जाते. मात्र एवढी मोठी आर्थिक देवाणघेवाण होऊनही बाजार परिसरात पिण्याचं पाणी, स्वच्छता, सावली, शौचालय व वाहनतळ यांचा पूर्ण अभाव आहे. बाजार परिसरात घाणीचं साम्राज्य पसरले असून दुर्गंधीमुळे व्यापारी, शेतकरी तसेच जनावरे यांना त्रास होत आहे. उन्हात तहानलेले प्राणी व शेतकरी पाण्यासाठी त्राहिमाम करत आहेत. शेतकऱ्यांनी सांगितलंय की बाजार समिती दर आठवड्याला हजारो रुपयांची वसुली करते, पण सुविधा काहीच नाहीत. अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. बाजार समितीत घाण, चिखल आणि पाण्याची टंचाई आहे. या परिस्थितीमुळे शेतकरी व व्यापाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्यांनी बाजार समिती व स्थानिक प्रशासनानं तातडीनं तपासणी करून स्वच्छता, पिण्याचं पाणी व अन्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली आहे. अन्यथा बाजार समितींविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी प्रकाश करगणकर, बिग मराठी न्यूज चॅनलचा संपादक बोलतोय. आज माडग्याळचा शुक्रवार आठवड्याचा बाजार असतो. या बाजारामध्ये अनेक शेतकरी, हजारो शेतकरी परिसरातील, कर्नाटकातील तिथे येऊन आपले मेंढी, शेळी, बोकड वगैरे विक्री मोठ्या प्रमाणात केला जातोय. या व्यवसायामधून शेतकऱ्यांना लाखो रुपये मिळतात. तसेच इथं बाजार समिती आहे, त्या बाजार समितीमध्ये अनेक सुविधा इथं मिळत नाहीत. या शेतकऱ्याकडून पर बोकड किंवा पर शेळी पाच रुपये ही घेतले जातात एंट्रीसाठी, ते सोडून व्यापाऱ्याकडून सुद्धा पैसे घेतले जातात. व्यापाऱ्याकडनं जे बाजार समिती आहे पैसे घेतात, पण तेवढ्या प्रमाणात सुविधा देत नाहीत. केवळ एकच तीन हजारची पाण्याची टाकी आहे. तर इथे कमीत कमी आज आपण फिरलो बाजारामध्ये तर तीन हजार पाच हजारच्या जवळपास लोक आहेत इथं. तर या लोकांसाठी पाण्याची सुविधा नाही. दोन जे बोर मारले त्या बोरला पाणी नाही म्हणतात आणि एक जी टाकी आहे ती भाड्यानं पाणी तिथं ओतलं जातं सांगितलं जातं. ते पाणी पूर्णपणे अशुद्ध पाणी आहे. हे सगळ्या सुविधांचा झाला विषय.
तर आज आपण इथं हॉस्पिटलचे तांबे साहेब आहेत, त्यांनी आज बोकड घेतलेला आहे. तर या बोकडाचं किती किंमत आहे अंदाजे?
पंचावन्न ते साठ हजारापर्यंत किंमत.
पंचावन्न ते साठ हजार या बोकडाची किंमत आहे.
हो.
तर अशा प्रकारे आजच्या या बाजार दिवशी, आठवड्याच्या बाजार दिवशी किती बोकडं आला असतील असं तुम्हाला अंदाज वाटतंय? किती विक्री झाली असेल?
जवळजवळ एक पन्नास साठ हजार असणार.
पन्नास साठ हजार बोकडं विक्री झाली असे म्हणता तुम्ही.
हो.
यांची जर आपण एक अंदाजी किंमत जर केली तर किती होईल असं वाटतं तुम्हाला अंदाजे आठवड्याचा? आपण
आठवड्याचं साधारण एक दहा कोटीच्या आसपास उलाढाल होत.
दहा कोटीच्या उला उलाढाल, एवढी मोठी उलाढाल इथं असताना या ठिकाणी बाजार समितीकडून सुविधा दिल्या जातात त्या सुविधा मिळत नाहीत अशी लोकांची तक्रार आहे शेतकऱ्यांची, बरोबर ना?
हो हो आहे. सुविधा अपूर्णच आहेत ना.
सुविधा अपूर्णच आहेत. या ठिकाणी कंपाऊंडही नाही या ठिकाणी, तसेच पोलिसांचा त्रास सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे.
कंपाऊंड नाही. हो.
ह्या सगळ्या सुविधेसाठी तुम्हाला काय अपेक्षित आहे की बाजार समितीने काय केलं पाहिजे तुम्हाला वाटतंय?
पाण्याची व्यवस्था केलं पाहिजे, पार्किंगची व्यवस्था केलं पाहिजे.
बर,
<clears throat> रोडवर येण्या जाण्यासाठी जे त्रास होतो तो कमी झाला पाहिजे. पोलिसांचा बंदोबस्त पाहिजे. बाजारामध्ये चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हा महत्वाचा मुद्दा अजून एक, या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चोरीचं प्रमाण होत आहे, ह्यासाठी जे पोलीस इथं पाहिजे गरजेचं आहे ते येत नाहीत. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर मध्यंतरी राज्याचे माजी गृहमंत्री जे विजयसिंह मोहिते पाटील होते ते स्वतः इथं बोकड खरेदी झाली.
हो आलं.
माडग्याळी जात एवढी अगदी प्रसिद्ध झालेली आहे की माडग्याळी मेंढी सगळ्यात प्रसिद्ध झाली. तर ह्या मोहिते पाटील सुद्धा साहेब इथं येऊन बाजाराला भेट देऊन इथले बोकड खरेदी करून गेले, बरोबर आहे.
हो गेले.
एवढ्या मोठ्या बाजारासाठी एवढ्या प्रमाणात जे मार्केट कमिटी की जी बाजार समिती आहे केवळ वसुलीसाठी आहे की शेतकऱ्यांच्या सुविधासाठी आहे?
वास्तविक शेतकऱ्याच्या सोयीसाठीच असले पाहिजे.
ओके,
फार महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याची सोय केली तर स- करण्यासाठीच मूळ उद्देश हा बाजार समिती स्थापन होण्याचा तो आहे, तो शेतकऱ्याच्या सोयीसाठीच आहे ना.
हां हो, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. नमस्कार.